नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना मिळून एक दिव्य तेजासारखे बालक जन्माला आले. तेच साक्षात अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त होय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुदेव दत्तांचा जन्म कसा झाला, श्री दत्त महाराजांची जन्मकथा काय आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्राचीन भारतात अत्री नावाचे ऋषी पत्नी अनुसयासह आनंदाने मार्गक्रमण करीत होते. ऋषी अत्यंत तपस्वी, परमेश्वराने आपल्या पोटी अंश घ्यावा या जिद्दीने तपश्चर्या करणारे होते. तर अनुसया अशी पतिव्रता स्त्री जिच्या पतिव्रताच्या महात्म्याने चंद्र सूर्य देखील स्तंभित व्हावे. अनुसयाच्या दारातून कधीही कोणीही अतिथी असंतुष्ट होऊन परत जातच नसे. अनुसयाच्या या पतिव्रताची कीर्ती सगळीकडे पसरली होती. जणू तिची परीक्षा घेण्यासाठीच तेव्हा तिथे नारद मुनी अवतरले. कळीचे नारद मुनीच होते ते. त्यांनी अनुसयाकडे लोखंडाचा दाणा शिजवून मागितला. हा तोच लोखंडाचा दाणा होता जो घेऊन ते अनुक्रमे शिवपत्नी पार्वती, विष्णुपत्नी लक्ष्मी आणि ब्रह्मपत्नी सावित्री या देवपत्नींकडे गेले होते. त्या देवतांना त्यांनी तो दाणा शिजवून मागितला होता. देवतांनी त्यांची थट्टा केली. तेव्हा त्याने त्याला सांगितले की मी आता हा अनुसयेकडूनच शिजवून घेणारच. प्रत्येकीच्या मनात असे संशयाचे बीज पेरून नारद मुनी आता अनुसयेच्या दारात आले. तिने नारद मुनींची मागणी मान्य केली आणि अत्री ऋषींच्या कमंडलीतील पाणी शिंपडून तो लोखंडाचा दांडा सुद्धा शिजवून नारद मुनींना ताटात वाढला. एका सामान्य स्त्रीने पार्वती, लक्ष्मी आणि सावित्री सारख्या देवतांचा अपमान करावा याची बोच या तिघींनाही लागली. त्यांनी आपापल्या पतींना सांगितले की तुम्ही अनुसयेची परीक्षा घ्या. शेवटी स्त्री हट्ट असतो, तो पूर्ण करण्यासाठी ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि श्री महादेव अनुसयाच्या दारी याचक म्हणून उभे राहिले. अनुसया मोठ्या आनंदाने त्यांना भिक्षा वाढण्यासाठी समोर आली. ऋषी वेशातील त्या तिघांनी अत्यंत विचित्र अशी मागणी केली. अनुसये, आम्ही तुझ्या सौंदर्यावर अत्यंत आकृष्ट झालो आहोत.
आमची इच्छा शमवण्यासाठी तू आम्हाला पूर्ण नग्न होऊन जेवण वाढ. कुठल्याही स्त्रीला अत्यंत अपमानास्पद वाटेल अशी ती मागणी होती, परंतु क्रोधावर विजय मिळवलेली ती अनुसया होती. अनेक वर्षांपासून ती देखील अत्री ऋषींच्या समवेत कठोर तपश्चर्या करीत होती. तिला कळले की ही आपल्या परीक्षेची वेळ आहे. तिने या देवतांचे स्वरूप जाणले होते. ते कुटीतल्या आतील भागात गेली आणि अत्री ऋषींना सर्व प्रसंग विशद केला. महर्षींनी सांगितले, या कमंडलीतील पाणी घे आणि त्या तिघांच्या अंगावर शिंपड. अनुसयाने तसं केल्यावर या तीनही याचकांचं रूप बदलून त्यांचे तीन लहान बालकांमध्ये परिवर्तन झाले. अत्यंत गोंडस अशी ती बालके रडायला लागली. त्यांची भूक शांत करावी म्हणून अनुसयाने त्यांना आपले स्तनपान देऊन तृप्त केले. अत्यंत चतुरपणे पण अनुसयाने आपल्या दारी आलेल्या याचकांची इच्छा पूर्ण केली. तिचे हे चातुर्य बघून तीनही देवता आणि त्यांच्या पत्नी अत्यंत आनंदी झाल्या. त्यांनी तिला वर मागायला सांगितले. या ऋषी दाम्पत्याने वर मागावं तर कोणता? भौतिक सुखाची आस त्यांना कधीच नव्हती. धन, सत्ता, राज्य यांची कधी कामना देखील नव्हती. ना कुणाला पराजित करायचं होतं, ना अमरपद मागायचं होतं. लोकोत्तर पुरुषांच्या मागण्या देखील लोकोत्तरच असतात. अनेक वर्षांपासून हे दाम्पत्य आपल्या पोटी केवळ तेजस्वी पुत्रच नव्हे तर साक्षात परमेश्वराचा अंश यावा म्हणून प्रयत्न करीत होते. तीनही देवतांचा आशीर्वाद म्हणून अनुसयाने त्यांना आवाहन केले की तुम्ही तिघेही माझ्या पोटी पुत्र म्हणून जन्माला या, माझे मातृत्व कृतार्थ करा. अनुसयाला दिलेल्या वरदानामुळे परस्पर विरोधी स्वभाव गुण असलेले ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचेही एकरूप असणारे बालक अनुसयाच्या पोटी जन्माला आले. तो दिवस होता मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीचा. त्यावेळी जन्माला हे बालक तीन मस्तके आणि सहा हात या रूपातले होते. मातृस्वरूप असलेल्या अनुसयाला आपल्या बालकाच्या या रूपाबद्दल अत्यंत अभिमान होता. परंतु त्यांना शंका वाटत होती की जेव्हा इतर लोक या बालकाला बघतील तेव्हा याच्या वेगळ्या रूपाकडे पाहून त्यांच्या मनात कुठली शंका यायला नको. मातेच्या मनातील हे विचार जाणून बालक उत्तरले. ते जरी नवजात बालक होते, परंतु परमेश्वराचा अवतार असल्याने मानवी जीवनातील नियम या बालकास लागू नव्हते. ते म्हणाले, माते, ज्यांच्या मनामध्ये भ्रम आहे त्यांना माझे केवळ एकमुखी रूप दिसेल आणि ज्यांना सत्याची जाणीव आहे त्यांनाच माझे हे त्रिमूर्ती रूप दिसेल. या बालकाचे नाव ठेवले गेले दत्तात्रय.
तर अशी होती श्री गुरुदेव दत्त यांच्या जन्माची कथा. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपली संस्कृती या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.